सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे. सर्व बाजार समित्यांमध्ये कापसाचे बाजारभाव हे आठ हजार रुपयाच्या सुद्धा वरती गेलेले आहेत. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अकोला बोरगाव मंजू. आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत. आवक पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक नऊ हजार तीनशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे परभणी. आवक एक हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर आठ हजार पंचेचाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर याच व्हिडिओखाली आपण आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्या जिल्ह्याचा समावेश केला जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.